गायरानमधील अवैध उत्खनन थांबवून संबंधितांकडून महसूल भरून घेणेबाबत आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या दानोळी जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील गट नंबर एकोणीस अकरा या ठिकाणी काही लोकांनी अवैधरित्या उत्खनन चालू केले आहे. तरी संबंधित तक्रारीबद्दल नम्रतापूर्वक कार्यवाही करण्याकरिता आपणास आत्तापर्यंत बरेचदा तक्रार करण्यात आली होती व ते तोंडी सांगितले होते, पण आपण कोणत्याही प्रकारची दखल न घेता बेजबाबदारपणे कर्तव्यात कसूर करीत आहात असे दिसून येत आहे. आपल्या कार्यालयाकडील संबंधित जबाबदार अधिकारी व मंडळ अधिकारी यांच्या आशीर्वादाने दिवसरात्र मुरमाचे उत्खनन चालू आहे. तरी या ठिकाणी आपली समिती स्थापन करून योग्य पद्धतीने पंचनामा करावा. तसेच उत्खनन करणारे ग्रामपंचायतीचे उपसरपंच असल्यामुळे यांचे सदस्य अपात्र करण्यात यावे. याकरिता संबंधितावर करावी लागणारी कायदेशीर कारवाई आपल्याकडून करण्यात यावी व असे अवैध उत्खनन करणाऱ्या लोकांच्या मालमत्तेवर बोजा चढवून शासनाचा महसूल जमा करून घ्यावा. तसेच संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी यांच्यावर शासकीय कामात आणि शासकीय मालमत्तेचे नुकसान झाल्याबद्दल कारवाई करण्यात यावी. तसे न झाल्यास आम्ही आपले कार्यालयाविरुद्ध आपले कार्यालयाच्या समोर आंदोलन करून कार्यवाही करण्यास भाग पाडू याची नोंद घ्यावी. यावेळी वैभव उगले, शिवसेना जिल्हा प्रमुख, हर्षल पाटील, जिल्हा अध्यक्ष वाहतूक सेना, दयानंद मालवेकर, माननीय तालुका प्रमुख, राजगोंड पाटील संघटक, सुशांत दिनेश काळे, जनसुराज्य जिल्हा प्रमुख उपस्थित होते.
खाजगी जागेत उत्खनन करायला यांनी परवानगी दिली का विचार.
हम्म.
दिल्या परमिशन.
हा.
द्या म्हणा.
खाजगी व्यक्तीवर आप- खाजगी जागेत
ते द्या, काय डॉक्युमेंट आहेत ते द्या साहेब, परवानगी कधी दिलं ते बघूया आपण.
आणि जो गायरांचा विषय आहे तर ते गायरांचा विषय होता म्हणूनच इतके दिवस परवानगी नव्हती. त्यांनी मोजणी ऑफिसवर मोजणी केली आणि त्याच्यानंतर दिली.
नाही नाही यांना माहित असून सुद्धा रात्री बारा बारा एक वाजता यांचे डंपर ही सगळे यांचे सर्कल तलाठी रात्री बारा बारा एक वाजता
अहो पंचवीस पंचवीस वर्ष साहेब घरं बांधल्यात तिथं, घरं
वीस वर्ष घर
सुद्धा आदेश
पडल्यात तिथं.
पाडते साहेब माणूस एखादा.
लोकांनी. तुमचे सर्कल तलाठी समोर राहून उभं करतात. त्या दिवशी तुम्ही आदेश काय दिला होता, बंद करा. त्या दिवशी रात्री नऊ पर्यंत उत्खनन चालू होतं. माझ्याकडे व्हिडिओ आहे, सगळं आहे. मग हे काय तुमचा आदेश त्यांनी डावलला ना त्यांना. तुम्ही कारवाई करायला पाहिजे ना.
हो, मग काय त्या चुकीचं असेल तर कारवाईच करणार ना मी.
सगळंच चुकीचं आहे ते. तुम्ही अजून कारवाईच केली नाही.
हा, त्यांच्यावर कारवाई करा साहेब.
मी गेल्या सहा तारखेपासून मागं लागलोय.
बिलकुल बिलकुल सर.
समोर उभारून ते करून घेतात म्हणजे माझा अर्थ काय?
आता एक महिना होऊन गेला, तुम्ही कोणत्याच गोष्टीला हे केलेलं नाही
हा.
काय झालंय या लोकांना हे भाऊ आहे
आणि तुम्ही कोण तक्रारदार मला कुठल्या गोष्टीमध्ये घेतच नाही
हा.
साहेब, यांचं
विश्वासात.
नाही नाही, तुम्हाला फोन केला की तुम्ही मुंबईत असता.
घर.
एक.